मिखाच्या पुस्तकातून घेतलेले वाचन. प्रभू असे म्हणतो, हे बेथलेहेम एफ्राता, जरी यहुदाच्या नगरामध्ये तुझी गणना अल्प आहे, तरी तुझ्यातून एक जण निघेल, तो माझ्यासाठी इस्राएलचा सत्ताधीश होईल. त्याचा उगम प्राचीन काळापासून, अनादी काळापासून आहे. म्हणून प्रसूती वेदना पावणारी प्रसूत होईपर्यंत तो त्यांना परक्यांच्या अधीन करील. मग त्याच्या बंधूंचा अवशेष परत इस्राएलच्या वंशजांकडे येईल. तो प्रभूच्या प्रतापाने, आपल्या प्रभुदेवाच्या नावाच्या ऐश्वर्याने प्रकट होईल. आपल्या प्रजेचे पालन करील आणि ते निर्धास्त वस्ती करतील, कारण आता त्याची थोरवी पृथ्वीच्या दिगंतापर्यंत पोहोचेल. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. अब्राहामचा पुत्र दावीद ह्याचा पुत्र जो येशू ख्रिस्त ह्याची वंशावळ. अब्राहाम हा इसहाकाचा बाप, इसहाक याकोबाचा, याकोब यहुदा व त्याचे भाऊ यांचा बाप, यहुदा पेरेस आणि जेरह यांचा बाप, त्यांची आई तामार. पेरेस हेज्रोमाचा, हेज्रोम रामाचा, राम अमिनदाबाचा.
अमीनादाब नहशोनाचा, नहशोन सलमोनाचा, सलमोन बवाजाचा बाप, बवाजाची आई राहाब, बवाज ओबेदचा बाप, ओबेदची आई रूथ, ओबेद इशायाचा आणि इशाया राजा दावीद याचा बाप होता. दावीद शलोमनाचा बाप होता. शलोमनाची आई पूर्वी उरियाची पत्नी होती. शलमोन रहबमाचा, रहबाम अबियाचा, अबिया आसाचा, आसा यहोशफाटाचा, यहोशफाट योरामाचा, योराम उजियाचा, उजिया योथामाचा, योथाम आहाजाचा, आहाज हिस्कियाचा, हिस्किया मनश्शेचा, मनश्शे आमोनाचा, आमोन योशियाचा, योशिया हा यखन्या आणि त्याचे भाऊ यांचा बाप. या काळात यहुदी लोक बाबिलोन येथे हदपार करण्यात आले. बाबिलोन येथे हदपार झाल्यानंतर यखन्या शल्तिएलाचा बाप, शल्तिएल जेरुबाबेलाचा, जेरुबाबेल अबिहूदाचा, अबिहूद एलियाकिमाचा, एलियाकिम अज्जूराचा, अज्जूर सादोकाचा, सादोका याखीमाचा, याखीम एलिहूदाचा, एलिहूद एलाजाराचा, एलाजार मत्तानाचा, मत्तान याकोबाचा, याकोब योसेफचा बाप. हा योसेफ मरियेचा पती असून तिच्याच पोटी ख्रिस्त म्हटलेल्या येशूचा जन्म झाला. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.